अमरावतीच्या चिखलदरामध्ये महायुतीतच वाद पेटला. भाजपनं अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच गळाला लावला आणि त्यामुळे अजित पवार गटाची चांगलीच कोंडी झाली. चिखलदऱ्यामधल्या याच सगळ्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेऊया आमच्या खास रिपोर्टमधून. अमरावतीच्या चिखलदरामध्ये महायुतीमध्ये फूट, भाजपनं अजित पवारांचा उमेदवारच पळवला.
भारतीय जनता पार्टीचा.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा भाजपत प्रवेश. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीची एकजूट दिसली, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी आता महायुतीतच उमेदवारांची पळवापळवी सुरू झाली आहे. अमरावतीतील चिखलदऱ्यामध्ये भाजपनं अजित पवार गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार गळाला लावला.
माजी पालकमंत्री अमरावतीचे प्रवीणभाऊ पोटे पाटील या सर्वांनी मोठ्या प्रमाणात केले आणि चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा झेंडा निश्चितपणे फडकेल या दृष्टीने हा प्रवेश करण्यात आलेला आहे आणि म्हणून त्यांना आम्ही मनपूर्वक शुभकामना देतो.
भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया और आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए चिखलदरा तालुका में भी विकास हो और चिखलदरा तालुका के जो सर्वांगीण विकास हो, लोगों का विकास हो, इसी उद्देश्य को लेकर आज हमारे यहाँ पर सोमवंशी जी ने प्रवेश किया.
चिखलदरामध्ये अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र सोमवंशी यांचा चांगलाच दबदबा आहे. राजेंद्र सोमवंशी अजित पवार गटाचे आमदार संजय खोडके यांचे कट्टर समर्थक मानले जातात. राजेंद्र सोमवंशी तब्बल वीस वर्ष नगराध्यक्ष राहिले. आगामी नगर परिषदेची निवडणूकही राजेंद्र सोमवंशी यांच्याच नेतृत्वात लढली जाणार होती. यासाठी अजित पवार गटानं जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली. मात्र ऐनवेळी सोमवंशी पितापुत्रांनी भाजप प्रवेश करून अजितदादांना मोठा धक्का दिला. अजित पवार मोदींना विकास पुरुष मानतात. फक्त मोदींच्या नेतृत्वातच विकास शक्य असल्याचं अनेकदा अजित पवारांनी जाहीर सभांमधनं सांगितलंय. कदाचित हाच सल्ला मनावर घेत राजेंद्र सोमवंशींनी भाजपमध्ये प्रवेश केला असावा. गेली वीस वर्ष सत्तेत असणाऱ्या राजेंद्र सोमवंशींनी चिखलदऱ्याचा अपेक्षित विकास झाला नाही म्हणूनच भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचं सांगितलं.
हा प्रवेश का होतो?
मी माझे मिसेस काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष होती याच्या अगोदर आणि विकासासाठी जे काही अडथळे आम्हाला निर्माण झालेले आहे, म्हणजे विकास जे झाला नाही आहे त्यामुळे मी का भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्यात आलेला आहे.
आपण काँग्रेसमध्ये असताना नगराध्यक्ष होते, मात्र त्या ठिकाणी विकास करू शकले नाही असं आपल्याला म्हणायचं आहे का?
नाही, विकास जसा झाला पाहिजे तसं त्या धर्तीवर झालेला नाही.
दोन दिवसांपूर्वीच नगराध्यक्षपदासाठी राजेंद्र सोमवंशी यांच्या उमेदवारीची घोषणा झाली होती. मात्र ऐनवेळी नगराध्यक्षपदाचा उमेदवारच पळून गेल्यानं अजित पवार गट अडचणीत आलाय.
मुस्लिम आणि दलित असे बरेचसे बहुलवर्ग असलेले जे की वार्ड आहेत, त्या वार्डामध्ये जे आहे ते सगळे सेक्युलर विचाराची जी लोकं असल्या कारणाने त्या ठिकाणी आम्ही <clears throat> उमेदवारी निश्चित करण्याचे त्यांना सूचना दिली आणि तशा पद्धतीचं बीजेपीचं कसं स-, गट गठबंधन होईल त्या पद्धतीची जबाबदारी सुद्धा त्यांच्याकडे दिली. परंतु काल जेव्हा आम्हाला कळलं की ब त्यांनी बीजेपीमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्यासोबतचे असलेले सर्व मेंबर सुद्धा त्यांनी त्यांच्या बीजेपीच्या याच्यावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, तेव्हा जरा मला थोडं विचार करण्यासारखाच तो प्रसंग होता.
अजित पवार गटाच्या गोटात सध्या स्मशान शांतता पसरली आहे. एवढ्या कमी काळात नवा उमेदवार आणि नवे कार्यकर्ते कुठून उभे करायचे असा प्रश्न संजय खोडकेंसमोर उभा राहिलाय.
भारतीय जनता पार्टीचा.
Shubham Bayaskar, N D T V Marathi, Amravati.
भाभी इथं भाभी जी, अरे यार हेमंत.